पण आहे की सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे भूसंपादन होतंय त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते, ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करत आहेत सुरुवातीपासूनच करत होते तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत जे अर्धवटराव फिरतात तिकडे तिकडे आते, ला, ला ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात संभ्रम निर्माण करतात कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही कधी सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्या हिअरिंगला थांबले नाही त्यांनी वकील लावले तर कोण लावले मला त्या विषयात जास्त जायचं नाही परंतु हे अर्धवटराव जे आहे ते शेतकऱ्यांचं हित कुठेच बघत नाहीत चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चालले नियोजनबद्ध चाललं आहे त्याच्यामध्ये पुढे राहतात भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात दुर्दैवाने आपल्याकडे तस परिस्थिती तसं तर सगळीकडेच परिस्थिती असली आहे की जे व्यवहार होतात कागदोपत्री रक्कम जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी बेस रेट ठरतो बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट, तो रेट तो कमी असतो परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते जर तुम्ही वाटाघाटीने याबाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट पर जास्त पैसे मिळतात हे बरोबर आहे परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही याची दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो हो तो राहतच नाही त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे शेतकऱ्यांनी काही वेगळा त्यान न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणे जायचं एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून एक आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जातील त्याच्यात प पद्धत अशी असली की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये पडली तर करते एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे आपल्याकडे गुधोळ मॅडम होत्या कलेक्टर होत्या त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना ॲक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं भूसंपादन अधिकारी म्हणून त्यांनी दर काही ठरवले एका विशिष्ट केसमध्ये उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेम म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर लवाद म्हणून आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरनं अपॉइंट केलं होतं कलेक्टरने सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट केला म्हणजे ॲक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरती कॉम्पिटेंट अथॉरिटी होती आर्बिट्रेटर होती त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलं आहे हे अनुषंगिक टप्पे होते आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही चुकीचं घडलंय वाटतं त्या बाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलाच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे मध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजन काम करेल हे मला पोचवायचं आपले काही प्रश्न असतील तर जरूर विचाराव बेस्ट जे आहे पाच ठरवण्यासाठी व्यवहार आहेत ते तपासले जातात तर आता वर्षीचे दोन व्यवहार आहेत नाही ते सोड सोडण्यात आले आणि मी या बाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी तिथे आणि मंत्रालयात दोन्हीकडे बोलतो त्यांनी काय सांगितलं की विंडो असते म्हणजे आता उजवीकडनं डावीकडे जात असताना एकदम उजवीकडचे जे रेट आहेत म्हणजे सगळ्यात जास्त रेट आणि डावीकडचे म्हणजे सगळ्यात कमी रेट हे रेट जे आहेत ते दुहेर धरले जात नाहीत मधले रेट धरून अंदाज ते ॲव्हरेज टाकतात आता याच्याच विरोधात आपल्याला आहे आपल्याला काय म्हणायचं आहे की जो वरचा रेट होता तो कन्सिडर व्हायला हवा आणि अशा मॅटरमध्ये वरचा रेट जो आहे तो कन्सिडर झालेला आहे बरे बरेच असे विषय बरेच असे संदर्भ आहेत ज्याच्यामध्ये वरचा रेट कन्सिडर झाला आहे आणि त्याची जी काही न्यायालयीन आखणी आहे म्हणजे जी स्ट्रॅटेजी असते कशा पद्धतीने आपण मांडणी करायची त्याची आमची चर्चा झाली सिनियर वकील त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली काही वकील आहेत ते आपल्याकडचे आहेत काही लातूरकडचे आहेत जे या पर्टिक्युलर विषयामधले एक्सपर्ट आहेत त्यांच्यावर चर्चा झाली साधी गोष्ट प्रक्रिया असते प्रक्रियेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे दर ठरवण्यासाठी काही नियमावली या नियमावलीप्रमाणे रेट म्हणतात आणि ते रेट अंतिम असतात ही एक इंटरमिडिएट पार्ट आहे मग ते ज्या त्यात जे काही चुकलं आहे त्यासाठी आपण आर्बिट्रेशनमध्ये जावं लागतं कारण अधिकारी समजा तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहात तुम्हाला तुमचे अधिकार करून दिलेत हे टाऊन प्लॅनर आहे टाऊन प्लॅनर काय करायचं ते करून दिलेलं असतं त्यामुळे तुम्ही तुमच्या अधिकारामध्ये तुमच्या आकलराप्रमाणे तुम्ही निर्णय घेत असा पण तुम्ही चुकीचं जर केलं तुझ्या कलेक्टरने चुकीचं केलं तर ऑब्वियसली आम्ही कोणी बसणार नाही आहे आत्ताच्या अधिकाऱ्याने जर चुकीचं केलं असेल अधिकाऱ्यावरती आम्ही कारवाई करायला लावू हा पहिला मुद्दा पण मोर इम्पॉर्टंटली आर्बिट्रेशन मध्ये आपण जे इतिहासामध्ये जे काही निकाल झाले त्या अनुषंगात ते समोर मांडून आमची बाजू कशी तुम्ही म्हणजे आमच्यावरती अन्याय केला आमची बाजू कशी बरोबर आहे हे आपले वकील मांडतील ना त्यामुळं न्यायला साधी गोष्ट आहे की अन्याय म्हणजे इंटरप्रिटेशन असतं ज्या अधिकाराला जे अधिकार दिले त्यांनी त्या अधिकाराचा वापर करत असताना त्यांनी जे जे काही ठरवले त्यांनी त्यांच्या त्यांच्या चौकटीत ठरवलं असतं परंतु न्याय जो तो व्यापक असतो म्हणजे उद्या आपण उदाहरण घेऊ आपल्या अध्यक्षांचं विधानसभेचे अध्यक्ष त्यांनी वॉझवी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काहीतरी निर्णय घेतला आहे पण तो निर्णय अंतिम आहे का नाही आता सगळेजण हायकोर्टात ते सुप्रीम कोर्टात गेले शेवटी सुप्रीम कोर्ट जो निर्णय दिली तो योग्य निर्णय होणार किंवा अंतिम निर्णय होणार हे प्रक्रियेचे भाग आहेत मी सुरुवातीपासून सांगत होतो सगळ्यांना सांगत होतो की आपल्याकडे व्यवहार हे कमी दराने होतात त्याच्यात त्याच्या मला कक्षेला जायचं नाही आहे परंतु बाजारभाव आणि कागदावरती आलेले व्यवहाराचे दर ह्याच्यामध्ये तफावत आहे त्यामुळे आपल्याला भांडावं लागतं जर व्यवहार आपले योग्य पद्धतीचे असते योग्य प्रमाणात असते तर मग ही वेळ आली नसते पण आपण न्याय मिळवून घेणार त्याबद्दल अडचण आहे सोलापूर गुलजापूर राहश रेल्वेचं उद्घाटन करण्यासाठी तुम्ही अधिकाऱ्यांवर दबाव लावला टाकला आणि त्यानंतर ते अवॉर्ड करायला भाग पाडला असा त्यांनी आरोप केला असं कोणी आरोप केला अर्धवन रावांच्या आरोपांवरती मी बोलण्याला ऐकिचे ते लोक नाही आरोप केला कशाच्या आजारी केला मी काही बोलल ना त्याला काय अर्थ आहे आणि कसलं उद्घाटन तुम्हाला लोकांना हे माहिती असायला हवं की मोदी साहेबांनी या विषयाच्या बाबतीत जे औपचारिक कार्यक्रम घ्यायचा आहे कधी घेतला होता कल्पना घ्या ना कल्पना घ्या त्यामुळे जे बोल तू बोलतोय त्याला एवढं आजची परिस्थिती काय भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे प्रत्यक्षात स्वप्न आहे रेल्वेचं ते कधीपर्यंत सतत दिवशी आहे टेंडर तुम्हाला आठवण त्याच्या बाबतीमध्ये टेंडरिंगची प्रक्रिया जी आहे स्क्रुटिनी वगैरे ती एकीकडे चालणार आहे भूसंपादनाची प्रक्रिया दुसरीकडे चालली आहे ते योग्य पद्धतीने जेव्हा दोन्ही कामं होतील तेव्हा प्रत्यक्षात फिजिकल काम सुरू होईल त्या बाबतीमध्ये असं काही अमूक डेट डेट असं काहीच नाही सत्तर टक्के भूसंपादनाचा काही नियम आहे सत्तर टक्के जर भूसंपादन झालं असेल तरच त्यांच्या प्रक्रिया सुरू करावी मला तेवढी नाही करत पण माहिती पण सांग तुम्हाला

तर ते दहा मिनिट ते सांगत होते की रेल्वेच्या नकाशावरती आल्यानंतर विकास किती गतिमान होईल या भागाचा काया कसा होईल हे सांगत होते आणि तुम्हाला इथे रेल्वे पाहिजे का नाही हे त्यांनी लोकांना विचारलं होतं आणि मग सगळ्यांनी हो पाहिजे होते त्यांनी पाहिजे उपस्थित केलं होतं लोकांना की मी पंतप्रधान झाल्याबरोबर हा रेल्वे मागास सुरू होईल दहा वर्षा जे असं समजा उशीर झाला स्वाभाविकच आहे ना दोन हजार चौदापासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे तर दहा वर्ष झाले आहेत पण कसं आहे मोठा विषय एकदम छोटंसं काहीतरी असतं तर वेगळं होतं हा खूप मोठा विषय आहे आणि तुम्हाला आठवत असेल की आता अर्धवटराव यांचं सरकार होतं अडीच वर्ष त्यांनी रुपया दिला नाही ना सगळं काम थांबलं होतं राज्य सरकारने रुपया द्यावा म्हणून या लोकांनी बैठक घेतली नाही या लोकांनी कुठे मागणी केली नाही त्यामुळे रुपया मिळाला नाही आपल्याला मी तर तत्कालीन जे पर्या परिवहन मंत्री होते अनिल परबजी यांच्या विरुद्ध मी हक्क पुन्हा दाखल केला की तुम्ही पैसे द्यायचं ठरलं तर एक रुपये दिला नाही त्यामुळे अडीच वर्ष यांच्यामुळे गेले हे वास्तव आहे आपण प्रक्रिया जी आहे ती लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय पण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कुठे बाधा होईल हे आपल्याला चालतच नाही काल सुद्धा आता आम्ही इतकं फॉलोअप करतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये फटकन मिळावे फॉलोअप होता काल रात्री ते ट्रान्सफर झाले आता पैसे खात्यावर पडायला लागले म्हणजे आमचं आम्ही सगळेच जण जे आहेत अतिशय बारकाईने या विषयाच्या बाबतीत सतर्क आहोत कारण शेतकऱ्यांचा विषय आमच्यासाठी खूपच संवेदनशील कसं आहे मी आधीच सांगितलं की हे लोक का काही बोलणं ऐकायचे पण नाहीत त्यांनी केलेलं काम जे आहे इतकं सुमार आहे इतकं सुमार आहे तुम्ही बघा ना आता एमआयडीसीचा विषय अडीच हजार एकांची एम एक आय डी सी कर टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कधी डिक्लेअर झालं दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला काय केलं ह्या दोन्ही तरी जे गुण आहेत त्यांनी काय केलं एकतरी बैठक लावली का अडीच वर्षात उद्योग मंत्री शिवसेनेचे होते अनिल देसाई काय सभा देसाई साहेब होते एक तरी बैठक लावली का एकतरी मागणी केली का दहा हजार रोजगार निर्मिती होऊ शकेल असा तो प्रकल्प साधी बैठक लावतो काय बोलायचं रेल्वेचं सांगितलं असे किती उदाहरण देऊ तुम्हाला पीक विम्याचं सांगितलं उगं शायनिंग करायचं उगं आपल्या लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची एवढं जमत परंतु बारकावी समोर बसवा ना चार प्रश्न विचारले मग <laughs> कळेल तुम्हाला दादा आता गेली आपण आरशी गेली आजची

वकील जे आहेत ते फिक्स्ड असणार आणि आपण पाठपुरावा जो तो खूप स्ट्रॉंग करणार त्यामुळे कधीतरी तारखा पडल्या काही झालं असं नाही होणार इथे एक एकीचा जो बळ आहे शेतकऱ्यांच्या एकीचं बळ आणि योग्य वकील घेऊन योग्य स्ट्रॅटेजी ठेवून आम्ही स्वतःचा पाठपुरावा करणार नाही असं सांगितलं तुम्हाला सगळ्यांना अजूनही कदाचित समजलं नाहीये की थेट वाटाघाटी आणि कंपल्सरी ह्याच्यामध्ये बेस रेट एकच असतो मूळ अडचण काय आहे की जो बेस रेट आहे घ्या okay. बेस रेट जो आहे तो आपल्याकडे पूर्णतः कमी येतोय आणि जर तुम्ही म्हटलं तसं वाटाघाटी करून गेलं तर कोरोना जाताच येत नाही नाही समजून घ्या तुम्ही बेस रेट जो आहे त्यांनी एक काहीतरी बेस रेट ठरवला जर वाटाघाटी केल्या तर काय होतं बेस तुम् रेटच्या पाचपट होतं पण तुम्हाला कोर्टात जाता येत नाही बेस रेट वाढवता येत नाही आणि जर कंपल्सरी ॲक्टिवशन केलं तर चौपट मिळतं पण तुम्हाला बेस रेट बदलता येतं आपल्या जिल्ह्यातल्या पूर्ण या प्रक्रियेमध्ये बेस रेट वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यामुळे कोर्टात जाणं ते फाईट करणं हे खूप गरजेचं आहे आधीपासून मी शेतकऱ्यांना तेच सांगत होतो की तुम्हाला काही लोक चुकीचं सांगतायत की तुम्हाला एक पट जास्त मिळेल पण कशाच्या एक पट जास्त ज्याच्या ज्या बेस रेट आहे तोच जर कमी असणार तर चौपट काय पासपोर्ट काय त्याचा फायदा नाही होणार तो बेस रेट आपल्याला दुप्पट तिप्पट पासपोर्ट करायचा आहे जेणेकरून तुम्हाला मिळणारी जी रक्कम आहे त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल एवढी मोठी ती रक्कम आहे दादा किती टक्के दादा किती टक्के लोक संपादन आणि कोणत्या कोणत्या गावातील शेतकऱ्याचा हा मोठा इशू आहे नाही नाही सगळीकडेच अडचण आहे प्रत्येक गावामध्ये आता मला जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा कमीच आहे ना आता उपळ्याचं सगळ्यात जास्त चांगलं आहे म्हणून तिथले शेतकरी येऊन मला भेटले म्हटले की नाही त्यामुळे कोणाचंही या बाबतीमध्ये शंभर टक्के समाधान होणार नाही आपल्याला चुका प्रक्रियेमध्ये आपल्याला वाटतं त्या मांडून आपल्याला बेस रेट वाढून घ्यायचा काय नाही वाढू नको विषय याचा मी तुम्हाला परत घे वेगळी हा सांग तारीख बिलकुल बोलवा त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये काय काय केलं अडीच वर्षात हे त्यांनी सांगावं आणि मग माझी लिस्ट जेणे तो कार्यक्रम घेतला ना ते, ना ते, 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 ते लिस्ट घेऊन येतील मग एक एक झालं नाही झालं करता येईल ना काय भाजप प्रचंड वापरलेला आहे हे तुम्हाला दिसत आहेत ना सगळ्यांना खर तर कापतोय सगळेजण सगळ्यांना दिसतंय ना ते उमेदवार काय म्हटलं असं काही सांगता येत नाही म्हणजे हे नाही महाविकास आघाडीने त्यांचे उमेदवार डिक्लेअर केलेत का धाराशिव चा उमेदवार डिक्लेअर केलाय का टेन्टेटिव्ह काय सांगता येतं माझी तर माहिती खूप वेगळी आहे की ते बऱ्याच आश्चर्य आश्चर्य चकित आज तुम्ही अशा गोष्टी करणार आहे सांगायचं त्याच्याला खरी गंमत जी आहे कारण कसं आहे माझं नॉर्मली जे बोलायचं आहे ते मी प्रामाणिकपणे बोलतो जे जे सांगायचं नाही ते सांगत नाही म्हणजे दात माझे दाखवण्याची वेगळे खाण्याचे वेळ असं नाही पण आपल्याकडे अशी घडी आहेत की सकाळी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये काय काय बोलतात आणि लगेच ते बोलणं झाल्यानंतर फोन मारून सांगतात मी तुम्ही काय असं त्याच्याबद्दल काही वाईट वाटून घेऊ नका ते करावं लागतं म्हणून केलं पण आमची भूमिका अबधू आहे त्यामुळे मी म्हटलं की बऱ्याच गमती घडणार आहेत की मी काही बोलणार नाही बऱ्याच गमती आहेत सांगतो मी आणि जे तोंडावरती हे लोक का बोलतात किंवा जे दिसतात तसे ते नाहीये हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली समजा येतात काय होतं पत्रकार परिषदेचा विषय ती लोक होते तुम्ही अनर्वा म्हणता की आपल्या जे तुम्हाला टीका काय तुम्हाला काय वाटतं आम्हाला आम्हाला त्याच्यात राजकारणाची पद्धत असं नाही असं नाही काय होतं ते काय तुमच्या समोरच्या शेवटी खासदारी आहेत आमदार आहेत आणि बाकीचे पदाधिकारी असतील ना तुम्हाला अर्धवट ड्रॉप कोणाला म्हणायचं ते सांगा म्हणजे आम्हाला सपोर्ट करतो हे बघा तुमच्यापेक्षा जनता हुशार आहे जनता समजून घेईल ना म्हणजे मी काय होत ऐका ना तुम्हाला प्रश्न तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे आणि तसं त्या प्रश्नाला उत्तर काय द्यायचं तुम्हाला अधिकार आहे मी ठरलं ना थोडं स्पेसिफिक सांगितलं आणखी थोडं तुम्हाला तुम्हाला तुम्ही तुम्ही काय करणार मी सगळं सांगितलं तर <laughs> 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 तुम्ही बघा ना सारी गोष्ट माझं म्हणणं काय आहे कुठला का विषय असं ना कुठल्याही विषयाच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे सुरुवातीपासून एंड पर्यंत प्रामाणिक पाठपुरावा पाहिजे संबंधित लोकांना न्याय मिळून द्यायला पाहिजे उगं चमकोगिरी करायला काहीतरी प्रेस घ्यायची एखादी बैठक घ्यायची उग काहीतरी म्हणजे चुकीचं बोलायचं मस्तावल्यासारखं बोलायचं त्याला अर्थ नसतो आपण इथे पदावरती आहोत ते जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी लोकांची अडी अडचणी दुःख अडचणीसाठी ते करायला हवं बघा मलाही बोलायला काय काय लागतं का आमच्याकडे खूप जणांचे लिहून देतील मला असं बोललं तर योग्य होईल पण तसं अपेक्षा दुसरा एक आरोप असा केला होता की नरेंद्र मोदी यांचं राजकारणाचं जे वय आहे ते अगं दोन हजार चौदा मध्ये दहा वर्षाचं असं कोणी आरोप केलं होतं असं म्हणणं आहे राजकारण तर काय मला वाटतं काळेसाहेबांनी सांगितलं ना काळेसाहेबांना सांगितलं ना हे संबंधित अर्थपटराचं पहिलं भाषण ऐका ना लोकसभेत ऐका ना ते भाषण ऐकलंय की आणि कसं आहे प्रत्येकाने आपण कोण आहोत आपली कुवत काय आहे आपण कोणाविषयी बोलतोय ह्याचा खूप विचार करायला हवा आता म्हणजे काय म्हणतात प्रत्येक गोष्ट जी आहे ती नेहमीसाठी टिपली जाते नेहमीसाठी टिपली जाते कोण कुठे आता लोक सगळं काय बोलणार टिपलं गेलेलं आहे काल परवा प्रेस मध्ये असंच कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या टाळ्या वेळासून कोण कोण काय काय बोललं हे टिपलं गेलेलं आहे प्रत्येकाने जबाबदारीने वागणं बोलणं अपेक्षित आहे आजच्या काळामध्ये खास करून कारण प्रत्येक गोष्टीची ते रेकॉर्डेड आहे त्यामुळे मी काय फार बोलणार नाही त्याला त्याला त्याचे कसं लगवलं जागा पीक विम्या संदर्भात काय सांगा

आज उद्या ह्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक गावातले मुद्दे मला पाहिजे म्हणजे आता आम्ही सकाळी आज वडगाव सिद्धेश्वरला गेलो होतो त्यांचं म्हणणं होतं की चाळीस कारच्या हातले जे व्यवहार आहेत ते कन्सिडर केले नाही ते व्यवहार वगळले गेले त्यांना म्हटलं की तो मुद्दा द्या मग आपण लेखी घेऊ किती घ्या वगळले आता ज्यांनी समजा टाउन प्लॅनरने ते सतरा व्यवहार वगळले ते जर त्यांनी नियम केला केलं असेल तर टाउन प्लॅनरवरती कारवाई करू आपण पण महत्त्वाचं काय की आता आर्बिट्रेशनच्या प्रोसेसमध्ये आपण ज्या वकिलांना शी चर्चा केली आहे त्यांनी आम्हाला काय करायला हवं या बाबतीत ती ऍडवाइस दिली आणि ती प्रक्रिया आम्ही लगेच सुरू करतो दादा माहितीच्या मेळाव्यामध्ये माहितीमध्ये असं जाणवला माझे खासदार रवींद्र गायकवाड यांना भाषण करू दिले नाही त्याचं काय नाही त्याच्याबद्दल आपले जे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सावंत सर आपल्याला सांगू शकतील मी त्याबद्दल बोलणं योग्य नाही योग्य नाही कसं आहे जलाची अथॉरिटी आहे अथॉरिटी त्यांनी ते बोलणं योग्य नाही खासदार असंही म्हणाले की भाजपचे काही खासगी भाजपचे काही लोक खासदार ओमराजे असं म्हणाले का की भाजपचे काही लोक मला खासगी मध्ये सांगतात ते आम्ही तुमच्या सोबत आहे पण त्यांनी नाव सांगावी ना आणि मग मी सांगतो त्यांच्या अलीकडे उजवीकडे डावीकडचे मला कोण कोण बोलतं रेकॉर्डिंग अर्थ आहे मी काही सांगणार नाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मला परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करायची की आजच्या आपला पण प्रश्न आजच्या प्रेसचा हेतू जो आहे तो लँड एक्सच्या बाबतीत रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना बिलकुल न्याय मिळेल त्यांनी निश्चिंत राहावं हे सांगण्यासाठी प्रेस आहे आता उद्याच्या